नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, आपण निघालो आहोत kolhapurला दोन दिवसासाठी. kolhapurची आपली ही व्हिजिट आहे, ट्रिप आहे. सो चला, काय होतात गमती जमती kolhapurला त्या पाहूया. कुठं राहतोय, काय खातोय. सो आता तर थांबलेलो आहे जोगेश्वरी मिसळ. सो साताराच्या रस्त्यावर आहे आणि जोगेश्वरी मिसळला थांबलेलो आहे. सो खाऊया जोगेश्वरी मिसळ आणि जाऊया सातारा. आता कराडला पोचलो आहे. कराडला हॉटेल संगममध्ये आलेलो आहे आणि संगममध्ये इथल्या काही मेंबरला भेटून आपण पुढे kolhapurकडे रवाना होणार. सो हॉटेल संगम kolhapur हॉटेल सयाजीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. रूममध्ये पोहोचलेलो आहोत. रूम छान आहे. सयाजी ज्या स्टेटसचं सयाजी आहे त्या प्रकार त्या प्रकारचीच रूम आहे. तर एकदा रूम बघूया, रूम दाखवतो. तो हॉटेल सयाजीची ही रूम मी तुम्हाला पहिल्यांदा वॉशरूम दाखवलं. हे छान शॉवर आहे, सुंदर वॉशरूम आहे. सयाजीची रूम सुंदर तुम्ही पाहताय. हे इकडे सगळे गोष्टी छान ठेवलेल्या आहेत. पाण्याच्या दोन कॉम्प्लिमेंटरी बॉटल, त्यानंतर चहा, कॉफी, छान गोल टेबल आहे. इकडे तुम्ही बघताय दोन बेड वेगवेगळे आहेत. सो अशा प्रकारे हॉटेल सयाजी तुम्ही आत्ता पाहिलं. सो डिनरसाठी आम्ही आता बाहेर मिरची नावाच्या हॉटेलला निघालो आहे आणि तिकडे डिनर करून परत माघारी रात्री सयाजीला येणार आहे. सो मराठमोळं खायची इच्छा आहे. सो kolhapurची बघूया मिरची कशी आहे ती. सो मराठमोळं जेवण घ्यायला हॉटेल मिरचीमध्ये आलो आहोत. हॉटेल मिरचीमध्ये याच्या अगोदरसुद्धा एकदा आलो होतो. सो सुंदर जेवण इथे करूया मराठमोळं. आणि हा आहे मसाला पापड. सो चला, हे उदब उदबत्ती विक उदबत्ती विकणारे गृहस्थ उदबत्ती आहे, पाहिजे असेल तर मोगरा बिगरा आणि उदबत्ती घेणार आहे.
संपर्क करा.
<laughs> सो कात्रे सर पुण्यावरून उदबत्ती विकायला इकडे kolhapur ला आलेले आहे.
कोल्हापुरात.
सो चला, तो जेवण झालेलं आहे आणि आम्ही आता रूमवर झोपायला निघालो आहे. खूप उशीर झालेला आहे. उद्या सकाळी महालक्ष्मीचं दर्शन आणि बरेच काम आहेत. सो चला, गुड नाईट. भेटून ब्रेकफास्टसाठी खाली आलेलो आहे हॉटेल सयाजीमध्ये. सो चला करूया ब्रेकफास्ट आणि जाऊया महालक्ष्मीचं दर्शन. सो इथे चॅप्टर लॉन्च होता, तो कार्यक्रम संपन्न झालेला आहे. तुम्ही फोटो बघू शकता चॅप्टर लॉन्चचे. आणि चॅप्टर लॉन्च झाल्यानंतर आपल्याला निघायचं आहे परत पुण्यासाठी. संध्याकाळी आपण एलिट चॅप्टर लॉन्च केला आणि आपल्याला आपले मित्र आहेत, त्यांनी हे महालक्ष्मीचं पाऊल असलेलं सुंदर प्रेझेंट दिलेलं आहे. जाधव ज्वेलर्स म्हणून आपले मित्र आहेत, कोल्हापूरचे मेंबर आहेत, त्यांच्याकडून हे सुंदर यांच्याकडून आपल्याला गिफ्ट मिळालेलं आहे. त्यांच्याच दुकानामध्ये महालक्ष्मीचं दर्शन घेऊन आपण सकाळी आलो आहोत. लक्ष्मीचं दर्शन झालेलं आहे आणि आमचे मित्र सूरज जाधव यांच्या ज्वेलरी शॉपमध्ये सकाळ सकाळी येऊन ज्वेलरीचं दुकान उघडलेलं आहे. सो चला आता जाऊया, जिथे मीटिंग आहे तिकडे जाऊया. छान दर्शन झालं आहे. लक्ष्मीपूजन हेच माझे व्रत आहे असंच म्हणून दर्शन घेतलेलं आहे लक्ष्मीचं. So let's move to meeting place.